नमस्कार, Kamal's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आता मिक्स डाळीचे सांडगे बनवून दाखवत आहे. तरी त्यासाठी मी 2 किलो मटकीची डाळ, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ असं प्रमाण घेतलेलं आहे. तर चला आता आपण सांडगे कसे बनवायचे ते पूर्ण व्हिडिओमध्ये पाहूया. तर आता मी दोन्ही डाळी स्वच्छ निवडून आणि एक दिवस उन्हामध्ये वाळत घालून घेतलेले आहेत. तर चला आता आपण सर्व डाळी अशा मिक्स करून घेऊया. दोन्ही डाळी पण एकदम चांगल्या मिक्स करून गिरणीमध्ये किंवा तुम्ही मिक्सरमध्ये पण तुम्ही हे पीठ बारीक करून घेऊ शकतात. तर आता पीठ एकदम चांगलं असं रवाळ एकदम मी बारीक करून घेतलेलं आहे. तर पीठ चांगलं बारीक झालेलं आहे. आता काय काय साहित्य घेतलेलं आहे त्यासाठी ते पाहूया. तर चला, 2 चमचे जिरे, 1 चमचा मीठ, लाल तिखट, चवीनुसार मीठ घ्या, हळद, लसूण. जिरे लसूण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं बारीक करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये सर्व असं बारीक करून घेतल्याच्या नंतर पूर्ण पीठ असं व्यवस्थित मळून घ्यायचं. पीठ मळून झाल्यानंतर पीठ कमीत कमी 2 तास तरी भिजत घाला. पीठ चांगलं भिजल्याच्या नंतर सांडगे एकदम व्यवस्थित होतात. चला आता तर आपण 2 तास झाल्याच्या नंतर सांडगे असे कॉटनचं कुठलंही कापड किंवा सुती कापडावरती असे सांडगे सर्व तोडून घ्यायचे. आता मी सर्व सांडगे असेच तोडून घेत आहे, छोटे छोटे असेच सांडगे सर्व तोडून घ्यायचे आणि नंतर 2 दिवस उन्हामध्ये असे कडकडीत उन्हामध्ये एकदम चांगले वाळून द्यायचे, म्हणजे कीड लागत नाही, खराब होत नाहीत, वास येत नाही. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. एकदम खमंग असे मटकीच्या डाळीचे सांडगे बनवले आहेत. तर चला, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर चला आता आपले 2 दिवस चांगले वाळलेत सांडगे. तर पहा बघा कसे व्यवस्थित असे वाळून एकदम भरपूर असे सांडगे झालेले आहेत. 2 किलोचे सांडगे 2.5 किलोचे बरोबर 2.5 किलोच बनतात. तुम्ही जेवढं डाळीचं प्रमाण घेता तेवढे सांडगे बनणार आहेत.